हाय हॅलो ओम साईराम सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आज आहे आमच्या यांचा बर्थडे आणि आम्ही निघालो आहे थोडं शॉपिंगला. तर मनूच्या पप्पांना मला Gift घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही निघालो आहे. तर सगळ्यात पहिलं आम्ही गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. तर आता आम्ही निघालो आहे बाहेर आणि सग सगळ्यात पहिलं बिल्डिंगच्या खाली जो गणपती आहे त्याचं दर्शन झालेलं आहे आणि आता निघालो आहे दुसरीकडे. तिथे दर्शन घेणार, मंथनला आधी घेते, तिथे दर्शन घ्यायला जाते आणि थोडंसं सामान आणायचं ते आणायला जाते. चला मग. तर फायनली इथे मी, शुभम आणि आमचे हे आम्ही आलो आहे पनवेलमध्ये एका शॉपमध्ये, जिथे मै मला ह्यांच्यासाठी कपडे घ्यायचे होते. खरं तर मी जेव्हा घरातून निघाले तेव्हा मी यांना सांगितलं होतं की मला थोडं सामान घ्यायचं आहे आणि मी त्यांना डायरेक्टली इथे पनवेलमध्ये घेऊन आले आणि ते निघतानाच मला बोलले की पनवेलमध्ये आपलं काय काम आहे, कारण की आपण तर सामान डीमार्टमध्ये घेतो. तर मी त्यांना बोलले की चला तुम्ही, माझं काम आहे थोडंसं. खरं तर काम माझं वेगळं आहे, हे तर मी फक्त मनूच्या पप्पांना इथे गुंतवण्यासाठी घेऊन आलेली आहे आणि मला खरं तर त्यांच्यासाठी कपडेसुद्धा घ्यायचे होते, पण त्यांच्या चॉईसने घ्यायचे होते, म्हणून मग मी इथे त्यांना घेऊन आले होते या शॉपमध्ये. आणि त्यांना ना हा मरून कलरचा शर्ट खूप आवडला होता. तर माझं असं चाललं होतं की आपण थोडं वेगळं काहीतरी बघूया, कारण की नेहमीच प्लेन प्लेन काय असं माझं चाललं होतं. प्लेनमध्ये सुद्धा जर वेगळा कोणती क कोणता कलर असेल तर आपण तो बघूया, पण त्यांना आवडले नव्हते आणि मी पण इथे कन्फ्यूज झाले होते की नक्की कोणता घेऊ. तर या शॉपमध्ये पण तर मला काही फार असं आवडलं नाही, पण तरीसुद्धा मनूच्या पप्पांनी अजून दोन तीन शॉप बघितले, कारण की या शॉपमध्ये आम्ही नेहमी शॉपिंग करतो आणि हे बाबा जे आहेत ते आम्हाला नेहमी हेल्प करतात कोणतीही गोष्ट घेण्यासाठी. तर इथे ह्यांना ना हा मरून कलरचा शर्ट खूप आवडलेला, पण मला इथे काही खास वाटलं नाही, म्हणून मग मी दुसऱ्या शॉपमध्ये गेले. तर ह्या शॉपमध्ये जेव्हा मी जेव्हाही कपडे घेते ना तेव्हा खूप सारे कपडे जे आम्ही घेतलेले आहेत आतापर्यंत त्याची क्वालिटी खूप जबरदस्त असते. त्याच्यामुळे मग मी ह्या शॉपमध्ये आले आणि या शॉपमध्ये मी या दादाला बोलले होते की दादा मला चेक्समध्ये शर्ट दाखव. तर त्याने लिटरली जेवढे चेक्समध्ये शर्ट होते ना तेवढे तो दादा दाखवत होता. आणि तसं मला हे दोन नाही आवडले, पण त्याच्यानंतरचे जे दाखवले ना ते मला खूप फार आवडले चेक्समध्ये शर्ट. आणि जो हा व्हाईट आणि ब्लू जो आहे पट्ट्यावाला हा शर्ट मला फार आवडला होता. तर मी असा मनूला पण बघत होते, पण तसा मनूसारखा का मला मनूसाठी ना मला नाही भेटला. तर इथे मी ह्यांच्यासाठीच आधी बोललं शॉपिंग करूया. तर यांचं तोंड झालं होतं इथे बारीक, कारण की त्यांना चेक्समध्ये नको होते, त्यांना प्लेनमध्येच हवे होते शर्ट. तर इथे जेवढे या दादांनी चेक्समध्ये शर्ट मला दाखवले ना ते सगळे शर्ट मला खरं तर आवडले. आणि ते अजूनही बोलत होते की अजूनही खूप साऱ्या व्हरायटी आहे, पण इथे मनूच्या पप्पांना चेक्समध्ये नको होते, यांना प्लेनमध्येच हवे होते. म्हणून मग मी त्या दादाला बोलले की दादा आता तू प्लेनमध्ये दाखव आम्हाला. मग त्या दादानी आम्हाला प्लेनमध्ये दाखवायला सुरुवात केली. तर इथे प्लेनमध्ये जे शर्ट होते ना ते सुद्धा खरं तर खूप छान होते. आपण म्हणतो ना जेव्हा आपण इतर वेळेस घ्यायला जातो तेव्हा आपल्याला असे शर्ट भेटत नाही, तर आज लिटरली मला तसे जसे मला हवे तसे अगदी भेटत होते. तर इथे मनूचे पप्पांचं चाललं होतं की नाही मला नाही आवडत आहे असं तसं. तर मी इथे आज माझं खरं तर असं झालं होतं की मनूच्या पप्पांच्या चॉईसने घ्यायचं होतं. जर माझ्या चॉईसने घ्यायचं असतं ना तर मी लिटरली यातले चार ते पाच तर उचललेच असते, पण इथे मनूच्या पप्पांच्या चॉईसने घ्यायचे होते, त्याच्यामुळे मग मी सुद्धा कन्फ्यूज झालेले की यार त्यांना आवडेल तोच आपण शर्ट घेऊया. आणि इथे मी बघत होते या शॉपमध्ये की शर्ट अजून कोणते वेगळे भेटत आहेत का मला. तर आता इथे हे सगळी शॉपिंग करून मला मेन Gift आणायला जायचं आहे. खरं तर इथेच आम्हाला स सात वाजले होते आणि आता मी घरी जाऊन कधी आवरेल मला ह्याचं टेन्शन पण होतं आणि मला जे हवं आहे तेच Gift मला नेमकं भेटतं आहे का किंवा तीच क्वालिटी मला भेटते का हे सुद्धा मला बघायचं होतं. आणि ऑलरेडी माझी धगधग इथे वाढत चालली होती, कारण की ऑलरेडी उशीर पण चालले होत चाललेला आणि इथे म्हणू आणि समोरसुद्धा ट्युशनमधून सुटायचा टाईम झालेला. आणि इथे मी यांना बोलत होते की तुम्हाला जो आवडेल तो घ्या, पण मनूच्या पप्पांना इथे काय आवडत नव्हतं आणि त्यांना माहिती नव्हतं की मला अजून एक म्हणजे Gift घ्यायचं आहे त्यांच्यासाठी, म्हणून मग ते इथे थोडासा टाईमपासच करत होते खरं तर. आणि मग मी त्यांना म्हटलं की हेच तुमच्यासाठी Gift आहे. मी त्यांना सांगितलं नाही की मेन Gift अजून काहीतरी वेगळं आहे, पण त्यांना ह्याही शॉपमध्ये काही आवडलं नाही, म्हणून मग आम्ही तिसऱ्या शॉपमध्ये गेलो. तर तिसऱ्या शॉपमध्ये सुद्धा ह्या ज्या दादाने आहे ना खूप सारे शर्ट दाखवले आम्हाला, खूप कलरमध्ये दाखवले, खूप छान कलर होते इथे. तर ह्या पण दादांनी इथे आम्हाला खूप सारे कलर दाखवले, पण इथे त्यांना आवडले नाही, त्यांना जसं हवं होतं ते आवडत नव्हतं. आणि माझ्या जीवाची धगधग इथे वाढत चालली होती की मला असं होतं की मला जे Gift हवं आहे ते Gift ह्यांना नेमकं भेटेल का तशा टाईपमध्ये. माझं माइंड खरं तर वेगळीकडे होतं, मी इथे बोलत नक्की होते पण मी माझं माइंड खरं तर वेगळीकडे होतं की यार मला जे हवं आहे ते Gift भेटेल का. कारण की इथे मी मनूच्या पप्पांना फक्त असं म्हणजे मला तुम्ही मी तुम्हाला शर्टच घेणार आहे हेच फक्त दाखवण्यासाठी मी ते घेऊन आलेली. खरं तर माझं पनवेलमध्ये वेगळंच काम होतं. तर इथे पण यांना एक काही शर्ट आवडलं नाही, म्हणून आम्ही चौथ्या शॉपमध्ये गेलो. इथे पण शर्ट इतके सुंदर आहेत ना या शॉपमध्ये. खरं तर मी लिटरली जर मला बोलले असते ना हे की तू तुझ्या चॉईसने कर, तर मी बोलले असते की चार ते पाच तर मी उचललेच असते या शॉपमध्ये, कारण की सिरियसली यार इतके सुंदर शर्ट होते ना इथे, इतकी सुंदर होते ना, म्हणजे आपण म्हणतो ना रिच अगदी आपल्याला हवे असतात तर तसे टाईपमध्ये होते इथे शर्ट. आणि मला लिटरली चार ते पाच शर्ट आवडले, जसं की हा मेहंदी कलर आहे, मरून कलर आहे, खूप छान वाटत होते आणि त्याचं क्वालिटीसुद्धा खूप जबरदस्त होती. तर इथे या दादांनी ना आम्हाला प्लेनमध्ये खूप सारे शर्ट दाखवले आणि लिटरली इतके छान शर्ट होते ना हे. पण इथे मनूच्या पप्पांना मरूनच हवा होता, तर त्या दादांनी मरूनमध्ये सुद्धा काढले आणि मग त्यांनी ते ट्राय करून बघितले. मी मनूच्या पप्पांना बोलले की तुम्ही ट्राय करून बघा, मग तुम्हाला ते खरंच आवडतील. मग त्यांनी लिटरली दोन ते तीन शर्ट त्यांनी ट्राय केले आणि ते लिटरली म्हणजे मला मीच कन्फ्यूज झाले होते खरं तर ह्यांच्या नादामध्ये की यांना नक्की हवं आहे तरी काय. आपण इतर वेळेस म्हणतो की मुली खूप नाचवतात शॉपिंगच्या बाबतीत, पण इथे आमच्या बाबतीत उलटं झालेलं आहे. इथे खरं तर मनूचे पप्पा मला खूप त्रास देत होते की या शॉपमधून त्या शॉपमध्ये, त्या शॉपमधून या शॉपमध्ये. आणि इथे आणि इथे शुभम आणि मी यांची चेष्टा करत होतो. शुभम बोलत होता की मामी याला इथूनच उचल, इथूनच आपण केक कापून इथूनच आपण घरी जेवायला जाऊ. पण खरं तर घरी मी सगळ्यांना बोलवलं होतं आणि मग म्हटलं की नाही आपण घरी जायचं आहे. माझ्या खरं तर जीवाची इथे हार्टबीट खरं तर वाढत होती की मला समजत नव्हतं की नक्की यांना कसा हवा आहे आणि मी लिटरली इरिटेट झाले होते खरं तर. पण शेवटी यांना म्हणतो ना आपण, आपल्याला जी फर्स्ट चॉईस असते आपली तीच आपल्याला आवडते, तर शेवटी यांनी तेच केलं. एवढे सगळे शॉप फिरवून फिरवून शेवटी मला पहिल्याच्या शॉपमध्ये जे त्यांना मरून कलरचा शर्ट आवडलेला तो शर्ट त्यांनी घेतला. जेवढ्या शॉपमध्ये त्यांनी शर्ट बघितले तेवढे सगळे त्यांना एकतर पोटाच्या इथे कमी पडत होते किंवा काहीतरी प्रॉब्लेम होत होता म्हणून मग ते रिजेक्ट करत होते. म्हणून मग त्यांनी मला जो पहिला स्टार्टिंगला मी ज्या शॉपमध्ये मी गेले होते त्या शॉपमध्येच मला नेला आणि तिथूनच तो मरून कलरचा शर्ट त्यांनी घेतला. तर असं झालं की यार उगाच म्हणतो ना आपण काकेत कळसा आणि गावाला वळसा, असं माझं झालं होतं. शेवटी एवढं सगळं वैतागल्याच्या नंतर मग आम्ही आणि शुभमनी ठरवलं की यार बस आता आम्ही खूप थकलो आहे, आता आम्हाला काहीतरी प्यायला वगैरे द्या. तर इथे तर इथे शुभमनी घेतला होता ओरिओ मिल्कशेक आणि ते मी घेतला होता स्ट्रॉबेरी मिल्कशेक. आणि आता हे एवढं पिऊन झाल्याच्या नंतर आम्ही जाणार आहे घरी, कारण की घरीसुद्धा आता सगळेजण येतील आणि तयारीसुद्धा करायची आहे बड्डेची. तर बड्डेचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला उद्या भेटून जाईल, उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा. तर चला आजचा व्लॉग मी इथे स्टॉप करते, परत भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.